कापूसतळणी परिसरातील सरायशेत शिवारात नुकतेच जन्मलेले हरणीचे पाडस कुत्र्याच्या तावडीत सापडले असता त्याला सोडवत ताब्यात घेऊन दोन शेतकऱ्यांनी वन्यजीव प्रेमीस सूचना दिली. त्वरित घटनास्थळी पोहोचून वनविभागास सूचना दिली. वनविभागाच्या सूचनेनुसार 3 दिवस बकरीच्या कळपात ठेवून योग्य ती काळजी घेतल्यानंतर 18 मार्च रोजी कळपात सुरक्षित सोडल्याने वन्यजीव प्रेमीसह पाडसही सुखावले. प्राप्त माहितीनुसार शंकर काळे, सचिन येवले या शेतकऱ्यांना नवजात पाडसाचा पाठलाग करताना कुत्रे दिसले. त्यांनी कुत्री हाकलून लावली व वन्यजीव प्रेमी अरुण शेवाने यांना फोनवरून माहिती दिली. तिथे गेल्यावर त्या पिलाला पाणी पाजले आणि अंजनगाव तहसीलदारांना सूचित केले. त्यांनी वनकर्मचारी तायडे यांना माहिती कळवली. वनकर्मचारी यांच्या सूचनेवरून पिलाला दूध पाजून 2-3 दिवस तुमच्या जवळ ठेवून नंतर त्याला हरणाच्या कळपात सोडून द्यावे असा सल्ला दिल्याने सहकारी प्रदीप सातवटे व प्रशांत पोद्दार यांना दूध घेऊन बोलावले. हे दूध पिलांना पाजले आणि नंतर तायडे यांनी सांगितल्याप्रमाणे ते पाडस घरी नेऊन संजय कोथलकर त्यांच्या घरी बकऱ्यांमध्ये 3 दिवस योग्य काळजी घेत ठेवले आणि 18 मार्च रोजी हरणाचा कळप दिसताच सोडून दिले. पाडसही मोठ्या आनंदात हरणीच्या कुशीत सामावले. पंकज साबूसह नितीन दुर्बुडे, Vidarbha News, Paratwada.